गुड मॉर्निंग फ्रेंड्स, ही बघा कशी आमची आजची सकाळ. वेदरनी खूप जास्त मनावरती घेतलेलं दिसतंय. काल रात्री खूप जास्त बर्फ पडला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? काल रात्री खूप जास्त बर्फ पडला. सकाळचे आठ वाजलेत आता आणि मी आणि धनुष आम्ही वॉकिंगला जात आहोत. चला तर मग आमच्यासोबत या आणि एक इकडे Canada मध्ये वॉकिंग ट्रेल कशी असते आणि बर्फाच्या दिवसात ती कशी दिसते तुम्हाला दाखवतो. चला मग या माझ्यासोबत.
चला.
धनुष पण आहे हे बघा.
बाहेर जाण्याच्या अगोदर आपल्याला ड्रायवेवरती पडलेला हा बर्फ काढणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मी अगोदर बर्फ काढायला सुरुवात केली, कारण हा बर्फ जर आपण काढला नाही तर मग इथे आपल्याला कार चालवायला किंवा वॉकिंग करायला खूप अडचण येते. यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा खूप जास्त बर्फ पडत आहे आणि सकाळी सकाळी एवढा बर्फ काढायचा म्हटलं की चांगलाच व्यायाम होऊन जातो. मी पार्किंग एरियामधला बर्फ काढत होतो तोपर्यंत धनुषला म्हटलं, तू कारवर पडलेला बर्फ क्लिअर कर, कारण एवढा सगळा बर्फ एकट्या माणसाला काढायचं म्हटलं तर खूप जास्त वेळ लागतो.
अरे गाडीचं वाकायले खाली.
खूप जास्त बर्फ पडला धनुष, ते बर्फाचं जास्त ओझं झालं ना वर.
हो.
जेव्हा असा अचानक खूप जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडतो त्यावेळेस सर्वजण सकाळी सकाळी आपल्या घराच्या समोरचा बर्फ काढण्यात मग्न असतात. धनुष खूप ॲक्टिव्ह आहे, त्याला माझ्यासोबत सकाळी सकाळी अशा ॲक्टिव्हिटीज करायला आवडतं. त्याला मी सकाळी म्हटलं चल आपण वॉकिंगला जाऊया, तर तो लागलीच उठला आणि माझ्यासोबत आला. आपल्या घराच्या समोर आता जवळपास तीन ते चार फूट उंचीचा बर्फाचा डोंगर झालेला आहे आणि पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं जसं काही एखादा आकाशातला ढग आपल्या घराच्या समोर येऊन बसलेला आहे. एवढा बर्फ पडलेला असताना सुद्धा सकाळी सकाळी आमचे शेजारी सायकलिंग करायला गेले होते. ही स्पेशल सायकल असते, हिचे टायर खूप मोठे असतात, त्याच्यामुळे आपण घसरून पडत नाही. वॉकिंग ट्रेल आपल्या घरापासनं एक दीड किलोमीटर अंतरावरती आहे, त्यामुळे मी आणि धनुष कारने निघालो. सकाळी पाहतो तर काय, सर्व शेजारी आपल्या आपल्या घराच्या समोर पडलेला बर्फ काढण्यामध्ये व्यस्त होते.
इथून पुढे आणखीन जवळपास दीड महिना बर्फाचा सीझन आहे. त्यानंतर वीस मार्चपासनं स्प्रिंग स्टार्ट होईल आणि मग स्प्रिंग स्टार्ट झाला की वेदरमध्ये चेंजेस होतात आणि मग हळूहळू बर्फ कमी होत जातो. Canada मध्ये प्रत्येक एरियामध्ये थोड्या थोड्या अंतरावरती लोकांना चालण्यासाठी वॉकिंग ट्रेल्स बनवलेले असतात. संध्याकाळच्या टाईमला किंवा सकाळच्या टाईमला जेवण केल्याच्या नंतर आपलं फिटनेस राहण्यासाठी, डायजेशन प्रॉपर होण्यासाठी लोकांना अशा ट्रेल्स त्यांनी बनवून ठेवलेल्या आहेत.
काल रात्री खूप जास्त बर्फ पडला मित्रांनो. मी आणि धनुष आम्ही वॉकिंग ट्रेलला आलोत.
Canada मध्ये बर्फाचे दिवस जवळपास तीन ते चार महिने असतात आणि या पिरियडमध्ये थंडी खूप जास्त असते आणि थंडी जास्त असल्यामुळे लोकांना जास्त बाहेर पडायला जमत नाही. परंतु जर आपण वॉकिंगला गेलो नाही, सारखं घरामध्ये जर बसून राहिलो तर मग गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा मग आर्थरायटिस असे वेगवेगळे आजार आपल्या पाठीमागे लागतात. या झाडावरती पडलेला बर्फ पाहून आपल्याला असं वाटत होतं जसं काही एखादं हे कापसाचं झाड आहे आणि याला छोटा छोटा असा पांढरा कापूस लागलेला आहे.
खूप वेगळाच निसर्ग आहे. आजची मॉर्निंग जे आहे ते एकदम अशी मेमोरेबल आहे.
अशा वेदर कंडिशनमध्ये स्वतःला ॲक्टिव्ह ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण डेली कमीत कमी अर्धा तास तरी वॉकिंगला जावंच लागतं आणि जर आपण ड्रेसिंग प्रॉपर केली, प्रॉपर जॅकेट घातलं तर मग ही थंडीला आपण बीट करू शकतो. अशा वॉकिंग ट्रेलवरती चालत जात असताना आपल्याला कधीकधी Canada मधले जे जंगलातले प्राणी आहेत ते दिसतात. जसं की हा कोल्ह्यासारखा दिसणारा प्राणी, याला इकडे कायोट म्हणतात. तर हा काय करतो, जंगलामध्ये जे ससे आहेत त्यांची शिकार करतो किंवा जे हरणं आहेत त्यांचीसुद्धा हा शिकार करतो. त्याचबरोबर इकडे हा हरणासारखा दिसणारा प्राणी पण दिसतो. माणसांनी गेल्या काही वर्षामध्ये जंगलतोड खूप जास्त प्रमाणात केल्यामुळे जे वन्यजीव आहेत त्यांचा एरिया आता हळूहळू कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे असे प्राणी आपल्याला सिटीच्या जवळ दिसतात. या छोट्या छोट्या झुडपांवरती पडलेला बर्फ पाहून आपल्याला असं वाटत होतं जसं काही आपण एखाद्या कापसाच्या शेतामध्येच आलेलो आहोत.
Canada मध्ये जंगल एरिया खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे आपण जर एखाद्या नवीन एरियात गेलो तर त्या एरियाची आपल्याला संपूर्ण माहिती असणं गरजेचं असतं, कारण अशा जंगलामध्ये बरेचसे ॲग्रेसिव्ह असे ॲनिमल्स आहेत जे कदाचित ग्रुपमध्ये जर असतील तर ते माणसावरती सुद्धा अटॅक करतात. एवढ्या वॉकिंग ट्रेलवरती सकाळी सकाळी आम्ही दोघंच होतो, परंतु निसर्गाचं हे आगळं वेगळं रूप तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही सकाळी लवकर उठून आलो. कदाचित अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही खूप कमी वेळेस पाहिला असेल. जास्त थंडी असल्यावर लोकांना सकाळी सकाळी उठायला नको वाटतं आणि त्यातले त्यात आज रविवार होता, सुट्टीचा दिवस असल्यामुळे तर बाहेर कोणी मग येतच नाही. आणखीन दोन महिन्यानंतर हा एरिया संपूर्ण बदलून जाईल, कारण इथे हळूहळू झाडांना पानं यायला लागतील. हा सीन पाहिल्यानंतर कदाचित तुम्हाला एखाद्या हिंदी मूवीची आठवण येत असेल. बऱ्याचशा हिंदी मूवीजमध्ये काश्मीरमध्ये पडलेला बर्फ दाखवतात, त्याच प्रकारचा सीन आहे इकडे. अशा वॉकिंग ट्रेलवरती चालत असताना आपल्याला निसर्गाचे बरेचसे आश्चर्य पाहायला मिळतात. या ठिकाणी एक कापलेलं झाडाचं खोड होतं आणि त्याच्यावरती असा बर्फ साठून बसलेला होता. आपल्या इकडे बर्फाचा आनंद घेण्यासाठी बरेच लोक व्हॅकेशनसाठी जिथे बर्फ पडतो अशा एरियामध्ये जातात, पण जे लोक बर्फाच्या एरियामध्ये राहतात त्या ठिकाणच्या लोकांना मात्र हळूहळू हा बर्फ नको वाटायला लागतो, कारण तिथे राहत असताना आपल्याला बऱ्याचशा अडचणी येतात. चालत असताना या आजूबाजूच्या झाडांकडे पाहत असताना आपल्याला असं वाटत होतं जसं काही याच्या फांद्यांना कोणीतरी पांढरा कलर दिलेला आहे, कारण हा बर्फ जेव्हा वरून पडतो त्यावेळेस ॲटोमॅटिकली या फांद्यांवरती अडकून बसतो. या झाडाझुडपांमध्ये बरेचसे पक्षी, छोटे छोटे प्राणी आहेत, परंतु थंडीच्या भीतीमुळे ते सध्या लपून बसलेले आहेत.
निसर्गामध्ये किती क्षमता आहे आणि निसर्गाने जर मनावरती ठरवलं तर तो किती मोठा बदल घडवून आणू शकतो, ते आपण या चालत असताना या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतं. एवढ्या जास्त बर्फामध्ये चालत असताना आपल्याला लवकर दम लागतो, कारण याच्यामध्ये आपले पाय फसतात. जसं आपण वाळूमध्ये चालत असतो त्याच प्रकारे इकडे पण आपल्याला तेवढेच स्ट्रेंथ लागते. जवळपास एक तास आम्ही वॉकिंग केली. त्यानंतर धनुषला थोडं टायर्ड झाल्यासारखं वाटत होतं, म्हणून आम्ही वापस घरी निघालो. रोडवर पडलेला बर्फ काढण्यासाठी सिटीच्या अशा ट्रक्स असतात ज्या आपल्या कॉलनीमध्ये नेहमी फिरत असतात. त्यामुळे काय होतं, जर हा बर्फ काढला तर आपल्याला कार चालवण्यासाठी सोपं जातं. जेव्हा टेम्परेचर झिरो असतं त्यावेळेस छतावरती पडलेला बर्फ हळूहळू वितळून असा खाली येतो आणि त्याचे असे लांब लांब काठीसारखे आकार तयार होतात.
दाखव धनुष कसं आहे. वो कसं आहे रे, स्ट्रेट एकदम काठीसारखं.
माझा हँड किती लवकर मेल्ट करायला त्याला.
वाव.
घरी आल्याच्या नंतर आपल्या पार्किंग एरियामध्ये सकाळी थोडासा बर्फ काढायचा राहिला होता, तो आम्ही सगळ्यांनी मिळून काढला. वॉकिंग करून आल्याच्या नंतर शिल्पानी आमच्यासाठी ज्यूसची तयारी करून ठेवली होती. तर आम्ही जनरली काय करतो मॉर्निंगला, असं गाजराचं त्याच्यामध्ये ऑरेंजेस, ॲपल आणि बीट याचं मिक्सचर करून असं त्याचा आम्ही ज्यूस बनवतो.
How is the taste?
Very good.
You like it? हे बघा धनुषची जीभ कशी लाल झाली एकदम.
काय टीच करतो? ये पटकन. हा.
या ज्यूस प्यायला सगळेजण.
त्यानंतर शिल्पाने आमच्यासाठी अशी शेवपुरी बनवून ठेवली होती, ती आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून खाल्ली. शेवपुरीची टेस्ट एकदम छान होती. आणखीन एक आनंदाची गोष्ट सांगतो, गेल्या आठवड्यामध्ये आपल्या चॅनलला दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. केवळ दोन महिन्यामध्ये तुम्ही जो सपोर्ट दिला त्यामुळे हे शक्य झालं. गेल्या दोन महिन्यामध्ये मी कधी विचारही केला नव्हता इतकी छान छान मित्र मला भेटली. तुमच्या सपोर्टबद्दल आम्ही सर्वजण मनापासून तुमचे आभार मानतो. आपला हा मित्र परिवार दिवसेंदिवस असाच मोठा होत राहो. आशा करतो की आजचा दिवस तुमच्या सर्वांना चांगला जाईल. चला तर मित्रांनो, मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.